महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
जय जगन्नाथ क्रीडा मंडळ दहेगाव गारगोटी द्वारा आयोजित एक दिवसीय कबड्डी प्रेक्षणीय दणदणीत सामन्याचं उद्घाटन बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी चार वाजता करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून बडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखेडे साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून वैभव व्यापारी, सुदामराव बलकी, माजी सरपंच अमोल गमे, सामाजिक कार्यकर्ता हे होते. तर या कार्यक्रमाला उपस्थित किशोर दातारकर, दशरथ खैरे, सूर्यभान मडावी, संजय भाऊ कुबडे, विठ्ठल झाडे, कवडूजी मांडवकर, रणजित टेकाम, सदाशिवराव मडावी, नंदुभाऊ टेकाम, कैलास अत्राम, कपिल अत्राम, विठ्ठल कांडेकर आणि जय जगन्नाथ क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
विश्वासू पंच आहेत. पंच जे म्हणतील त्यांचं निर्णय जो आहे तो शेवटचा निर्णय ठेवायचा. सगळ्यांना गुण्या गोविंदानं हे सामने आयोजित केलेले ते शांततेत पार पाडायचे आणि आमची गरज पडणार नाही असं मी गृहीत धरतो. आणि आम्हाला इथं बोलावलं, सत्कार वगैरे केला आणि दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. Thank you.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.